नमस्कार मंडळी, आज आपण नागपूर जिल्ह्यातील धुरखेडा या गावात आलेलो आहे. येथे मोसंबीची बाग हे डेव्हलपमेंट अवस्थेमध्ये आहे, म्हणजे आता हे डेव्हलप करणे सुरू आहे. हे तिसरं वर्ष या मोसंबीच्या बागेचं आहे. नेमकं दादा या पिकाचं किंवा या मोसंबीचं नियोजन कशा प्रकारे करत आहेत, Patil Biotechचे प्रोडक्ट वापरून त्यांना नेमका कशा प्रकारे फायदा होत आहे, याची माहिती संपूर्ण या व्हिडिओमधून आपण घेणार आहोत. दादा नमस्कार, शेतकऱ्यांना तुमचं नाव सांगा, तुमचं गाव, ॲड्रेस.
नमस्कार, माझे नाव आनंद कडू. ॲड्रेस आपला बोरगाव धुरखेडा, तहसील कळमेश्वर, जिल्हा नागपूर.
हा, जिल्हा नागपूर.
हं.
दादा, आपण हे जे मोसंबीची बाग आहे तर हे किती वर्ष झाले लागवड करून आता?
हं. हे आता तिसरं वर्ष चालू आहे आपलं.
आणि आपण तिसऱ्या वर्षामध्ये तुम्ही याच्यामध्ये Patil Biotechचे कोणते प्रोडक्ट वापरला आणि त्यांचा नेमका रिझल्ट कसा आलेला आहे?
दोन वर्षापर्यंत तर बाकी काहीच नव्हतं, पण ह्या वर्षीपासून मी जसं एन पी के कांसो आहे, अमृत किट आहे, त्याच्यानंतर फवाऱ्यामध्ये आहे, साईज गेन आहे, ट्रायकोडर्मा आहे, त्याचे हे हे आम्ही त्याच्या दहा सव्वीस सव्वीसमध्ये मिळून ह्या वर्षी दिलं तर हे झाडाची क्वालिटी आपल्याला अशी दिसून राहिली.
हां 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 तर तुम्ही हे वापरत आहे. तर आपण जे खताचं व्यवस्थापन केलं सुरुवातीला आता, तर याच्यामध्ये तुम्ही काय काय मिक्स करून टाकलेलं आहे?
हं. सुरुवातीला आपण दहा सव्वीस सव्वीस एन पी के कांसो दोन टाकले, त्याच्यासोबत ट्रायकोडर्मासुद्धा आहे.
हां, दोन टाकलेलं आहे. आणि अच्छा, म्हणजे तुम्ही ट्रायकोडर्मा, एन पी ए कॉन्सो आणि दहा सव्वीस सव्वीस बेसलमध्ये दिलेला आहे.
हं. दहा सव्वीस सव्वीस दिला आहे.
तर याचा तुम्हाला आणि ड्रेंचिंगमध्ये अमृत किट पण दिलेली आहे.
नक्की ड्रिंचिंगमध्ये अमृत किट दिली आहे. अमृत किट अमृत किट एका झाडाला दोन लिटर, दोन लिटर हं, पाणी, दोनशे लिटर पाण्यामध्ये.
तर या एका झाडाला दोन लिटर पाणी, दोनशे लिटर पाण्यामध्ये किट टाकली, त्याचा फायदा काय दिसून आलेला तुम्हाला?
फायदा म्हणजे आता जुन्यामध्ये ना नव्यामध्ये हे म्हणजे आता दोन अडीच फुटाचे हे आपले नवीनवाले निघाले.
हां, म्हणजे इथून जे आहे, हां
इथून हे जे नवीन आहे हे सर्व तुमचे Patil Biotech वापरल्यानुसार झाला आहे.
हां, म्हणजे तुमचं जवळपास दोन ते अडीच फुटापर्यंतचा
दोन ते अडीच फुटापर्यंत आपल्याला नवीन याचा आपल्याला प्रयोग मिळाला.
मिळालेला.
म्हणजे जे तुमचं खात वापरल्यापासून त्याच्यामध्ये हे आपल्याला अडीच फुटापर्यंत आपलं झाड आता वाढलं आहे.
हां, आता दादा महत्त्वाचा मुद्दा असा येतो की Patil Biotechचे जे प्रोडक्ट आहे तर याचा शेतकऱ्यांना किंवा तुम्हाला रिझल्ट कशा प्रकारे मिळत आहे बा?
त्या रिझल्ट तर सर्वात सुंदर आहे, रिझल्टचा काही विषयच नाही. याच्या पहिले बी आम्ही पहिले जाधवचे वापरलं पण तेवढा रिझल्ट नाही मिळाला, तेवढा रिझल्ट आम्हाला Patil Biotechच्या मिळाला यावेळी.
तर हे सगळ्यात महत्त्वाचं होतं. तर Patil Biotechचे प्रोडक्ट वापरून बाकी शेतकरी सुद्धा त्यांच्या शेतामध्ये पीक घेऊ शकतात का, हे शेतकऱ्यांना आपल्याला सांगायचं आहे.
हा घेते ना आता आम्ही त्याच्याच भरोश्यावर. मी माझ्या काकाला सांगितलं ते यावर्षी त्यानं तिथून बगीचा फोडायची दवाई आणली.
हो का?
हां, त्याच्यानंतर वापरली त्यांनी.
म्हणजे अच्छा, म्हणजे ना एकंदरीत Patil Biotechचे प्रोडक्टचे रिझल्ट खूप सुंदर आहे, तर शेतकरी सुद्धा वापरू शकतात.
चांगले आहे, खूप खूप चांगले आहे, आरामशीर वापरू शकते.
तर दादांनी आपल्याला जी प्रोडक्टबद्दल माहिती दिली आहे तर ही लाईव्हमध्ये होती, याच्यामध्ये जे काय आहे ते खरं होतं आहे ना. याच्या याच्यामध्ये दादांचा ॲड्रेस पण तुम्हाला मिळाला आहे, तुम्ही येथे येऊन दादांना व्हिजिटसुद्धा करू शकता.
हा खरं खरं त्याच्यात खोटं काही कारणच नाही ना.
तर Patil Biotechचे प्रोडक्ट खरंच दमदार आहे, हे आपण इथून व्हिडिओमधून तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला जर अन्य काही माहिती लागली तर खाली दिलेल्या नंबरवर व्हॉट्सअप करू शकता. तसेच अन्य प्रश्न असेल तर व्हॉट्सअपवर तुमच्या पिकाचे फोटो टाकून चोवीस तासाच्या आत तुम्हाला उत्तरसुद्धा हे मिळणार आहे. दादा धन्यवाद.
धन्यवाद.